आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं असं म्हणत कणकवलीमध्ये हजारोंचा समुदाय जो रस्त्यावर उतरलेला आहे. आरक्षण बचाव रॅली हे त्याचं निमित्त आहे आणि आमदार niteshrane या आरक्षण बचाव रॅलीचं नेतृत्व करतात. आमदार साहेब, काय सांगाल? बघितलं तर हजारोंच्या संख्येनं अनुयायी आज कणकवलीमध्ये रस्त्यावरती उतरलेले आहेत.
नाही, नेतृत्व एक कोण व्यक्ती करत नाही आहे, पण आज राहुल गांधीजींनी अमेरिकेमध्ये जाऊन जो इंटरव्ह्यू दिला त्याचे त्यांनी सरळ स्पष्ट सांगून टाकलेलं आहे की आम्ही देशामधलं आरक्षण संपवून टाकणार आहे. राहुल गांधी सारखा काँग्रेसचा जो प्रमुख, विरोधी पक्षनेत्याचा प्रमुख अगर असा निर्धार करत असेल तर उद्या चुकून अगर ते सत्तेमध्ये आले, महाराष्ट्रात सत्तेत आले, देशात सत्तेत आले, ते आरक्षण संपवून टाकणार. काँग्रेसचा इतिहासच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध हाच काँग्रेसचा मुख्य अजेंडा आहे, हाच काँग्रेसचा मुख्य अजेंडा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना विरोध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोध. तुम्ही इतिहासाची थोडा जर अभ्यास केलात तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वात जास्त त्रास आणि विरोध कोणी केला असेल तर तो काँग्रेस पक्षानेच केलेला आहे. याच राहुल गांधीच्या नातेवाईकांनी केलेला आहे, त्यांच्या आजींनी केलेला आहे, त्यांच्या अगोदरच्या गांधी कुटुंबियांनी केलेला आहे. आणि हाच राहुल गांधी अगर असं बोलत असेल की आम्ही आरक्षण संपवणार, तर आरक्षित समाजासाठी ही धोक्याची घंटा आहे. म्हणून त्यांनी योग्य वेळी जागृत व्हावं यासाठी आम्ही हा आरक्षण बचाव रॅली काढलेली आहे.
लोकसभा इलेक्शनमध्ये ह्याच्या उलट होतं खरं म्हणजे संविधान बचाव असा नारा काँग्रेसकडे दिला गेला होता आणि विदेशामध्ये जाऊन बघितलं आपण तर आपण आरक्षण हटवणार अशा प्रकारचं वक्तव्य राहुल गांधी यांनी केलं होतं.
आमचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी, मी आवाहन करतो कुठल्याही नागरिकाला, काँग्रेस पक्षाच्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना एक असा वक्तव्य आदरणीय मोदीजींचे त्यांनी दाखवावं जिथे मोदीजी सरकारचे प्रमुख म्हणून थेट बोलतायत की आम्ही आरक्षण हटवणार, संविधान बदलणार. त्याच्या उलट राहुल गांधींनी जे अमेरिकेमध्ये ते दिलेलं स्टेटमेंट, त्या स्टेटमेंटनंतर आजपर्यंत कुठेही त्यांनी त्याचं वक्तव्य बदललेलं नाही, मागे घेतलेलं नाही. ह्याचा एवढाच अर्थ होतो राहुल गांधी आणि त्याच्या पक्षाला, विरोधी पक्षाला आरक्षण देशात संपवून टाकायचं आहे.
आजची आरक्षण बचाव रॅली खरं म्हणजे महाराष्ट्राच्या पूर्णपणे विधानसभेच्या प्रचाराला एक दिशादर्शक अशी असणार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितलं तर प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची रॅली आपण काढलेली आहे, काय सांगाल?
शेवटी आरक्षण हा विषय आपल्या प्रत्येकाचा आहे. जनजागृती झाली पाहिजे, योग्य वेळी ही धोक्याची घंटा समजली पाहिजे. तर नाहीतर आपण आज गाफील राहिलो तर आरक्षण मिळवणारा जो आरक्षित समाज आहे, उद्या अगर काँग्रेसने असा कुठेही चुकीचा टोकाचा निर्णय घेतला, जिथे जिथे काँग्रेसच्या राज्यात सत्ता आहे तिथे तिथे त्यांनी असे टोकाचे निर्णय आजही घेतलेले आहेत. म्हणून त्या त्या आरक्षित समाजामध्ये जागृती व्हावी म्हणून आम्ही सिंधुदुर्ग नेहमी राज्याला देशाला दिशा देणारा आमचा सिंधुदुर्ग जिल्हा असतो. साक्षरता मध्ये फार पुढे असलेला आमचा सिंधुदुर्ग जिल्हा आहे, म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आम्ही पहिलं पाऊल टाकलेलं आहे. काय करायचं?
तर आमदार niteshrane यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच सिंधुदुर्गामध्ये आरक्षण बचाव रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करण्यासाठी, जे राहुल गांधी यांनी आरक्षण विरोधी वक्तव्य केलं होतं त्याच्या विरोधात जनजागृती करण्यासाठी आणि आरक्षण हे आपल्या हक्काचं आहे, ते काँग्रेसला कधीही मिळू देणार नाही. आपण काँग्रेसकडून ही सत्ता मिळाली तर त्यांच्याकडनं जे काही वक्तव्य केलं होतं की आरक्षण आपण संपवू, तर ते आरक्षण आरक्षित समाजाचा मूलभूत हक्क आहे आणि तो हक्क टिकवण्यासाठी आपण आता रस्त्यावर उतरलेलो आहोत, असं वक्तव्य भाजपा प्रवक्ते तथा आमदार nitesh rane यांनी केलेलं आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, kankavli.